तर आज आपण पाहणार आहोत एकदम पांढरे शुभ्र असे आणि अगदी पारंपरिक पद्धतीने ज्वारीचे पापड. यालाच काही भागामध्ये ज्वारीच्या भातोड्या असेही म्हणतात. रेसिपी तर आपण कंटिन्यू करूच, पण जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर ज्वारीचे पापड बनवण्यासाठी इथे आपण साधारणतः 1 किलो एवढी ज्वारी घेतलेली आहे आणि ही ज्वारी आपल्याला 2 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवून तिसऱ्या दिवशी मात्र यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तर ही ज्वारी आपण 2 दिवस भिजवल्यानंतर आपण यातील सर्व पाणी काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी ज्वारी आपली मस्त भिजून तयार आहे. तर 2 दिवस भिजवायचे म्हणजे आज जर भिजवली तर दुसऱ्या दिवशी पाणी बदलायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जे पाणी बदललं आहे ते तिसऱ्या दिवशी सकाळी काढून घ्यायचं आहे. आणि ज्वारीतलं सर्व पाणी काढल्यानंतर कमीत कमी 2 तासांसाठी ज्वारी छान अशी आपण कोरडी करून घ्यायची आहे. घरामध्येच ही आपल्याला सुकवून घ्यायची आहे, फॅन वगैरे काहीही लावायची गरज नाही. तर इथे आपले 2 तास झालेले आहेत. ज्वारी आपण कोरडी करून घेतलेली आहे आणि थोडी थोडी करून सर्व ज्वारी आपण एका मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व ज्वारी बारीक करून घेणार आहे, म्हणजेच याचं बारीक असं पीठ करून घेणार आहे. तर बारीक केलेली सर्व ज्वारी आपण एका खोलगट अशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व ज्वारीचं हे असं एवढं पीठ आपलं बनून तयार आहे. तर आता या पिठाला आपण एका चाळणीने स्वच्छ असं चाळून घ्यायचं आहे आणि चाळणीतला जो काही वर राहणारा चाळ आहे तोही आपण वाया घालवायचा नाही आहे. तर याच्यासुद्धा आपण पापड्या बनवणार आहोत. थोडं थोडं करून सर्व पीठ आपण चाळणीने चाळून घेऊया आणि जो वर राहिलेला चाळ आहे तो आपण सेपरेट काढून घेऊ. तर अशा प्रकारे चाळणीमध्ये पीठ चाळल्यानंतर वर असा चाळ राहतो. चाळून घेतलेलं सर्व पीठ आपण या अशा एका खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे काही असेल कढई, पातेलं त्यामध्ये तुम्ही काढू शकता. तर व्यवस्थित हे सगळीकडे पीठ पसरवून घ्यायचं आणि यामध्ये आपण आता भरपूर असं पाणी घालणार आहोत, म्हणजेच हे पीठ भिजेल इतपत पाणी यामध्ये आपण घालायचं आहे.
तर पीठ छान असं भिजलेलं आहे आणि पिठाच्या थोडंसं वर पाणी येईल इतपत आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता यावर आपण झाकण ठेवूया आणि रात्रभर हे पीठ असंच आपण भिजत ठेवायचं आहे, कारण असं केल्याने आपले पापड छान असे आंबूस होतात. तर आता आपण रात्रभर हे पीठ भिजत ठेवलेलं होतं आणि आता हे वर जे आलेलं पाणी आहे ते सर्व आपण काढून घेऊया. तर एका भांड्यामध्ये हे पाणी आपण बाजूला वेगळं काढून घ्यायचं आहे. तर एका मोठ्या पसरट आणि खोलगट अशा पातेल्यामध्ये आपण जेवढी ज्वारी घेतलेली होती त्याच्या 5 पट इतकं पाणी आपण उकळवून घ्यायचं आहे. तर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे ज्यावेळेस पाण्याला एक उकळी येते ना आणि जेव्हा आपण यामध्ये पीठ घालतो ना तेव्हा एकदम सर्व पीठ घालायचं नाही, तर एका बाजूने पीठ घालायचं आणि दुसऱ्या बाजूने याला आपण ढवळत राहायचं आहे. म्हणजेच या पिठाच्या गाठी अजिबातही होणार नाहीत. आणि एकदम हाय फ्लेमवरही हे आपल्याला शिजवून घ्यायचं नाही आहे, तर गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो अशीच ठेवायची आहे, नाहीतर हे पीठ खाली लागण्याचं करपण्याची खूप जास्त शक्यता असते. जरी 1 किलो ज्वारी आपल्याला कमी वाटत असेल ना तरीही याचे पापड मात्र खूप जास्त होतात बरं का. त्यामुळे तुम्हाला किती पापड करायचे आहेत हे तुम्ही व्यवस्थित प्रमाण घेऊनच करायचं आहे बरं का. म्हणजेच जर तुम्ही पहिल्यांदाच ज्वारीचे पापड करत असाल तर अर्धा किलो ज्वारीचे केले तरीही काही हरकत नाही, किंवा एखाद्या ग्लासने एखाद्या वाटीने जरी तुम्ही अंदाज घेतला तरीही काहीच हरकत नाही. तर आता इथे आपलं सर्व पीठ या पाण्यामध्ये घालून झालेलं आहे आणि याला आपण मधून अधून सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजेच या पिठाच्या गाठी अजिबातही होणार नाहीत. आणि जर अशा थोड्याफार गाठी झाल्या असतील तर याला आपण सारखं हलवत राहायचं आणि याच्या गाठी फोडायच्या आहेत. तर आता यावर आपण झाकण ठेवूया आणि कमीत कमी 15 मिनिटे तरी आपण असंच ठेवू. तर आता 15 मिनिटे झालेली आहेत आणि यामध्ये आपण हलकंसं मीठ घालायचं आहे. तर आता इथे मीठ घालतानासुद्धा थोडं बेतानेच घालायचं बरं का. म्हणजेच बघा ना, खूप जास्त जर मीठ घालत असेल ना तर हे पापड वाळल्यानंतर ना याला खारटपणा थोडा राहतोच बरं का. आणि आमच्याकडे ना जरा आळणीच खातात, त्यामुळे मी मीठ थोडं कमीच घातलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर अजून 1 चमचा मीठ यामध्ये तुम्ही घालू शकता. तर आता परत एकदा यावर आपण झाकण ठेवून 10 मिनिटे असंच ठेवू.
10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. तर पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि त्यामुळे इथे आपण एका छोट्याशा पातेल्यामध्ये पाणी एकदम उकळून घ्यायचं आहे. इथे ही गोष्ट पण खूप महत्त्वाची आहे. जर तुमचंही पीठ जरा घट्ट जर झालेलं असेल ना, तर त्यामध्ये वरून पाणी घालणार असाल तर हे पाणी ना खूप जास्त उकळलेलं हवं आणि तरच यामध्ये ते पाणी घालून याला आपण हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं याला सैलसर करून घ्यायचं आहे. जर तुम्ही थंड पाणी घालत असाल ना तर या पापड्या तुटण्याची खूप जास्त शक्यता असते. तर आता परत एकदा यावर आपण झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. हे पीठ शिजण्यासाठी कमीत कमी आपल्याला अर्धा ते पाऊण तास तरी सहज लागतो बरं का. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये 2 चमचे एवढे तीळ घालायचे आहेत, म्हणजेच जे आपले पांढरे तीळ असतात ना ते घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून थोडा वेळ शिजून देऊया आणि अजून 10 मिनिटे याला आपण झाकण ठेवून शिजून द्यायचं आहे. तर आता झाकण काढल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे की आपलं पीठ हे शिजलेलंच आहे आणि आता यावर झाकण ठेवूया आणि लगेच याचे आपण पापड घालायला सुरुवात करूया. तर पापड घालत असताना पीठ गरम असतानाच आपल्याला पापड घालायचे आहेत. आणि इथे मी गच्चीवर पापड वाळवण्यासाठी घेऊन आलेले आहे आणि खूप जास्त ऊन आहे बरं का. तर अशा कडक उन्हात ना पापड एकदम मस्त असे वाळून निघतात. तर आता जिरं सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचे आहेत. तर इथे मी 2 चमचे जिरे घातलेले आहेत आणि मस्तपैकी या पिठामध्ये मिक्स करून घेते. तर आता एक एक करून सर्व पापड आपण घालायचे आहेत. इथे मी पापड थोडे मोठ्या आकाराचेच करणार आहे आणि थोडेसे जाडसर असे करणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही पापड बनवू शकता. तर आता पापड आपले छान असे वाळून निघालेले आहेत. 2 दिवसात आपले पापड मस्त असे वाळलेले आहेत. तर अगदी असेच आपले पापड झाले पाहिजेत. इथे 1 किलो ज्वारीचे कमीत कमी 200 तरी पापड आपले सहज बनून तयार होतात. तर इथे एवढेच नाही तर अजून एक ताट भरून माझे ज्वारीचे पापड बनून तयार आहेत. आणि आपण जे चाळलेलं पीठ होतं आणि वर राहिलेला जो चाळ होता तर त्यापासून या एकदम पातळ अशा आपण पापड्या बनवलेल्या आहेत. तर या पापड्यासुद्धा ना खूप छान आणि चवदार लागतात बरं का. तर यालाच आपण कोंड्याच्या पापड्या असेही म्हणतो. तर भरपूर अशा या पापड्यासुद्धा बनून तयार आहेत.
आणि आता हे पापड आपण तळून बघूयात. तर तेल अगोदरच गरम करून घेतलेलं होतं, तर यामध्ये आपण एक पापड घातलेला आहे. तर किती छान असा पापड फुलतोय आणि तेही अजिबातही याला तेल राहत नाही आहे. तर खूप मस्त असा पापड आपला तळून तयार आहे. पापड बघूनच लगेच खावासा वाटतो बरं का. पण खरंच सांगू का, हा चवीलाही ना खूप मस्त असा लागतो. त्यामुळे तुम्ही पण नक्कीच एकदा तरी ज्वारीचे पापड बनवून बघा आणि याची चव कशी वाटते ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता ही जी पापडी आहे ती आपण कोंड्याची पापडी तळलेली आहे. ही पापडी पण ना चवीला एकदम छान अशी लागते बरं का. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे हा वाळवण्याचा प्रकार करून बघा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबातही विसरू नका.